माझे मामा जिल्हाधिकारी असून मी त्यांचा भाचा आहे, तुमच्या संस्थेला जमीन मिळवून देतो असं सांगून चक्क एका जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्याला आठ लाख वीस हजारांचा गंडा घातल्याचा प्रकार उघड झाला. फसवणूक केलेल्या कर्मचाऱ्याने पोलीस निरीक्षक यांची भेट घेऊन निवेदनाद्वारे गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. एस पी नवनीत कावत यांनी गुन्हा नोंद करायला ऑर्डर देखील दिली. याबाबत अशी माहिती आहे की तत्कालीन जिल्हाधिकारी अविनाश पाठक हे माझे मामा असून मी त्यांचा भाचा आहे असं सांगून जिल्हा परिषदेचे कर्मचारी विनायक कराड यांना बीड जिल्ह्यातील महेश सुधाकर कुलकर्णी राहणार उदयनगर धारूर यानं संत गजानन महाराज संस्थानला केज येथील सर्वे नंबर बत्तीस या सरकारी गावरान जमिनीतील जमीन मिळवून देण्याचे आमिष दाखवून एकवीस सप्टेंबर या दिवशी राहत्या घरी सत्तावन्न हजार रोख रक्कम नगद स्वरूपात दिली एक वर्षापूर्वी. त्यानंतर वेगवेगळ्या तारखेला कराड यांनी त्याला पैसे देत राहिला. ऑनलाईन पद्धतीने सात लाख सत्तर हजार चारशे रुपये आणि त्यांच्या पत्नीकडून एक लाख अकरा हजार सहाशे रुपये असे एकूण आठ लाख वीस हजार चारशे रुपये घेऊन फसवणूक केली. विनायक कराड यांनी त्यांना सदर जमीन ही संस्थांना देण्यासंदर्भी वारंवार विनंती करूनही त्यांची मागणी पूर्ण केली नाही, दिलेले पैसे देखील परत केले नाहीत. म्हणून विनायक कराड यांनी पंधरा ऑक्टोबर रोजी पोलीस निरीक्षक यांच्याकडे स्वप्नील ओनोने यांची भेट घेऊन लेखी अर्जाद्वारे त्यांची फसवणूक केल्याची घटनाक्रम क्राईम सांगितली आणि महेश कुलकर्णी यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील केली. परंतु आताची सर्वात मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येते बीड जिल्ह्यातूनच. बीड जिल्ह्यामध्ये एक नवीन संकटाचं आगमन झालेलं आहे. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांवरती खूप मोठं संकट हे आज ओढवलेलं आहे. भयंकर आणि दुःखद बातमी समोर येते बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातून. वडवणी तालुक्यातील साळिंबा गावात लंपी स्किन आजाराने शेतकरी पुन्हा संकटात सापडलेले आहेत. बीड जिल्ह्यामध्ये लंपी आजाराची एंट्री झालेली आहे आणि जे घडलं ते खूप दुःखद घडलेलं आहे आणि बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही खतरेची घंटी म्हणावी लागेल. अतिवृष्टीमुळे आधीच शेती शेतीचं मोठं नुकसान झालं झालेल्या शेतकऱ्यांवर आता पशुधनाच्या मृत्यूचं सावट आलं आहे. साळिंबा येथे राहणारे शेतकरी अंबादास जाधव यांच्याकडे दोन बैल होते. त्यातील एका बैलाला लंपीच्या आजाराने ग्रासलं आणि त्याच आजारामुळे आज त्यांचा एक बैल दगावला आहे. पशुधनाच्या मृत्यूमुळे हतबल झालेले आहेत. शेतकऱ्यांसाठी बैल म्हणजे त्यांचं मोठं धन आहे. शेतीचे पाय असतील, हंगामीच्या तोंडावरती आज या आजारामुळे बैलांचा मृत्यू होणं हे शेतकऱ्यांच्या आयुष्यावर संकट कोसळल्यासारखंच आहे. वडवणी येथे राहणारे पशुवैद्यकीय दवाखान्यातील अवस्था अत्यंत वाईट असल्याचं उघड झालं. औषधांचा, गोळ्यांचा तुटवडा, शेतकऱ्यांना उपचारासाठी गावोगाव फिरावं लागतं. अनेक वेळा शेतकरी दवाखान्यात जातात पण तिथे डॉक्टर नसतात, औषधे उपलब्ध नसतात. परिणामी जनावरांचा जीव वाचवणे कठीण ठरतं. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की वडवणी येथील पशुवैद्यकीय दवाखाना फक्त शोभेची वस्तू झाली.
ना औषध ना डॉक्टर वेळेवर हजर. प्रशासनाने तातडीने लक्ष घालावे, अन्यथा आणखी अनेक जनावरे दगावतील. स्थानिक शेतकरी संघटनांनीही याच्या विरोधामध्ये आवाज उठविला असून पशुसंवर्धन मंत्री पंकजाताई मुंडे यांनी वडवणी येथे सुसज्ज पशुवैद्यकीय दवाखाना उभारण्याची तातडीने पावले उचलावीत अशी मागणी देखील करण्यात आली. सध्या दवाखान्याला स्वतंत्र जागा उपलब्ध नाही, तर तात्पुरत्या जागेतच काम सुरू आहे. त्यामुळे इमारत बांधकाम करून अत्याधुनिक सुविधा देणं गरजेचं आहे, महत्वाचं आहे, असं देखील मत स्थानिकांनी व्यक्त केलं. लंपी आजाराचा फैलाव पुन्हा वाढू लागल्याने वडवणी तालुक्यातील अनेक गावामध्ये धोक्याच्या घंटा ही झालेली आहे, छत्रछाया झालेली आहे. पशुवैद्यकीय विभागाने तत्काळ प्रतिबंधात्मक लसीकरण मोहीम हाती घ्यावी असे शेतकरी विभागाने तत्काळ प्रतिबंधात्मक लसीकरण विभागाला सांगितले. प्रशासनाने लक्ष घालावे, औषधांचा तुटवडा दूर करावा, पशुवैद्यकीय यंत्रणा सज्ज करावी, अन्यथा पशुधन वाचवणे कठीण होईल अशी सर्वसामान्य शेतकऱ्यांची मागणी. या दरम्यान वडवणी तालुक्यातील काही भागात लंपी आजार पुन्हा डोकावत आहे. प्रशासनाने वेळेत प्रतिबंधक उपाययोजना केल्या नाहीत तर आणखी मोठे पशुधन बळी जाण्याची भीती व्यक्त केली जात आहे. शेतकऱ्या शेतकऱ्यांवर नैसर्गिक आपत्तीबरोबरच लंपी रूपाने लंपीच्या रूपाने मानवनिर्मित दुर्लक्षाचे संकट आले आहे. पशुवैद्यकीय यंत्रणा तातडीने कार्यरत होऊन शेतकऱ्यांचे व त्यांच्या पशुधनाचे रक्षण करेन ही काळाची गरज बनली आहे. ही सर्वात मोठी दुःखद बातमी वडवणी येथून आलेली आहे. या घटनेने आज बीड जिल्ह्यावरती मोठं संकट हे आलेलं आहे. नक्कीच या घटनेतून लवकरच लंपीच्या आजारावरती निदान होईल आणि लवकरच त्यावर निर्णय निघेल असं देखील प्राथमिक माहिती समोर येते. ऐन दिवाळीच्या सणामध्येच एक दुःखद आणि भयानक अशी बातमी समोर येते धाराशिव जिल्ह्यातून. धाराशिव जिल्ह्यामध्ये खूप मोठी शोककळा पसरली. ऐन दिवाळीत आक्रीत घडलं आणि उत्सवावर शोककळा पसरली. धाराशिवमध्ये दोन महागड्या आलिशान कारची जोरदार धडक झाली. या भीषण अपघातामध्ये चार जणांचा जागीच मृत्यू झाला तर दोन जण जखमी आहेत. जखमींची प्रकृती गंभीर असल्याची माहितीही समोर आली. जखमींवर जवळच्याच रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्राथमिक माहिती अशी, कार वेगात होती, त्याचवेळी अचानक रस्त्यावर कुत्रा आला. हा अपघात कुत्र्याला वाचवण्यामुळेच झाला अशी माहिती समोर आली. सोलापूर हैदराबाद महामार्गावर हा अपघात झाला. दोन वाहनांच्या भीषण भीषण अपघातानंतर महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली होती. उमरगा तालुक्यातील डाळिंबजवळ सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर सफारी आणि ग्रँड वितारा या दोन महागड्या गाड्यांची जोरदार धडक झाली. या अपघातात चौघांचा जाग्यावरच मृत्यू झाला आहे. भीषण अपघात, या चौघांचा जागेवर मृत्यू झाला तर दोन जण जखमी झाले. त्यांना उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मदत कार्य सुरू केले. पोलिसांनी अपघातग्रस्त वाहने बाजूला करून वाहतूक सुरळीत केली. पोलिसांनी चार जणांचे मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमॉर्टमसाठी पाठवले आहे. पोलिसांकडून अपघातामधील मृतांची ओळख पटवण्याचे काम सुरू आहे. प्राथमिक माहितीनुसार या भीषण अपघातात मृत्यू झालेले चारही जण बिदर येथे राहणारे होते, तर जखमी झालेले दोन जण सोलापूर येथे राहणारे होते. त्यांच्यावर सोलापूरमधील सिव्हिल रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. त्यांना गाडी चालवताना कुत्रे आडवे आल्याने कुत्र्याला वाचवताना अपघात झाल्याची माहिती मिळाली आहे. अपघातात मृत्यू झालेले चार जण धाराशिव जिल्ह्यातून आज सकाळी घासमपूर बिदरकडे जात होते. त्यावेळी काळाने घाला घातला. दिवाळीच्या उत्सवात हे चार जण बिदरला अतिशय वेगाने जात होते. त्यावेळी सोलापूर हैदराबाद महामार्गावर डाळिंब गावाजवळ अचानक कुत्रा आडवा आला. कुत्र्याला वाचवण्यासाठी चालकाने ब्रेक दाबला. वेगात असलेली गाडी डिव्हायडर तोडून विरोधी दिशेने जाणाऱ्या रस्त्यावर गेली. रॉंग साईडला आउट साईडला गेली. त्यावेळी समोरून येणाऱ्या दुसऱ्या गाडीला जोरदार धडक झाली. समोरून येत असणारी ग्रँड विटारा ही गाडी अतिशय वेगात होती. कुत्र्याला वाचवायला गेला, सफारी गाडीचा अपघात झाला. यात चौघांचा जागीच मृत्यू झाला. या धक्कादायक घटनेने धाराशिव जिल्ह्यामध्ये शोककळा पसरली. धाराशिव जिल्हा, उमरगा तालुका, राष्ट्रीय महामार्गावर सोलापूर या भीषण अपघातामुळे आज दुःखाचा डोंगर कोसळला. एकाच भीषण अपघातामध्ये चक्क चौघांचा जागीच मृत्यू झालेला आहे. भयानक अशा घटना समोर आल्या. आज बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बीड जिल्ह्यातील बातम्या आणि धाराशिव जिल्ह्यातून आलेली ही भीषण अपघाताची बातमी नक्कीच धक्का देऊन जाते. या संपूर्ण घडामोडींबद्दल आपली प्रतिक्रिया, आपलं मनोगत आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आपल्या News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. भेटूया पुढील अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, ताज्या घडामोडींसोबत, ताज्या बातम्यांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.